Sameer Dagale या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकन्स दाबायला विसरू नका.
हो, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन बाळा? हो, कसा दिसतोय माझा धर्मेंद्र? पिंट्या वर सरक. पिंट्या, मम्मीचे केस सोड वाग, मम्मीचे केस सोड, मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी काय बालाजी आणली का काय? पिंट्या, हे बघ आपला पप्पा, पप्पा आपला पप्पा, पप्पाला टाटा कर, टाटा. आहा, पप्पाला टाटा, पप्पाला एक मस्तपैकी गोड पप्पा जास्त हे बघ, हा बघ पिंट्या, हे बघ. पाहिलं नाही पडू दे, नाही पडू दे, शंभर शंभर किलो उचले ते खात्या पित्या घालते मग रे. सगळं ऐकतोय का नाही? मॉडेल बापावर गेले बघा. पिंट्या, लय बरं वाटत असेल ना? अशा उतरत्या वेळेत असली कवळी मम्मी सापडली त्याला. ए पिंट्या, हे बघ, मी पिंट्या म्हणलं, लक्ष दे बघा, मी पिंट्या म्हणलं की मोठ्यानं अवघ मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं? अवघ
मम्मी.
पाहिलं, मोठ्यानं म्हणायचं ए पिंट्या,
ओ मम्मी.
पिंट्या.
ओ मम्मी.
पिंट्याचे एवढं वय झालं पण बॅटरी आणखी उतरली नाही. नोकियाचा चार्जर आहे. पिंट्या, पप्पाचं भांडे जायचं का?
स्वतःची मांडी.
बरं का म्हणजे हा माझा नंबर एकचा पिंट्या आहे. पहिल्या लॉकडाऊन मधलं. कोण्या गिरणीचा पेपर कोणाचं मुलगाचा जडचे जड लागतो का रामदेव बाबाचा आटा खाते कोणाचं? मावशा, किती महिन्याचा असेल हो? किती महिन्याचा असेल? अहो, आत्ताशी सहा महिना झाला आणि ती लेकरला दुधाची दात पण आलेली नाही. ठेवते खाली, नाही तर कंबरडे कटकट मोडून. पिंट्या, हे पिंट्या, तुझी चुन्याचे डबे लय टोचले.
बर का मंडळी, माझा नंबर एकचा पेंट्या तुम्ही पाहिला, तुम्हाला दोन नंबरचं दाखवते बरं का. दोन नंबरचं दाखवते तुम्हाला. ओ कसा दिसतोय माझा सफरचंद, कसा दिसतोय गुलाबजामुन, थोडासा उन्हानं करपलंय. ए पिंट्या कुठे गेलता?
संडासला.
कार्ट आगाऊ दिसते. कुठे गेलता?
संडासला.
तरी म्हणलं इथं आल्यापासून वास कशाचा येत होता. अरे असली कामं सकाळी सकाळी आटपायची असत्यात, म्हणजे दिवसभर मूड फ्रेश राहतो. हे वर सर कसा बसलाय बघा, जणू काय छोट्या हातीत बसलाय, घसराला खालून वटकन लावतो. पोरग थोडस घाबरले बरं का. पोरग म्हणते मम्मी जरा डेंजर दिसते. पोरग म्हणते विचार करतोय, म्हणते मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते. दिसते का नाही? खरं सांग, दिसते का नाही? लय जवळ नको टोचून. पोरग म्हणते मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते, पण त्याला कुठं माहिती मम्मी बापा गेली म्हणून. काय सांगायचं मावशी? पिंट्या काय मिळेल? ओलं लागेल, मुतला बितला नाही ना? तसं काय करू नको. साडी आज डाय क्लीन करून आणली बघ. अहो काय सांगायचं, पोरग एवढं गुणाचं बरं का, एवढा गुणाचा पोरग, परंतु कोणाची नजर लागली का काय कोणास ठाऊक पोरला, कोणाची दृष्ट लागली का काय कोणास ठाऊक. सकाळपासून पोरग रडायचंच थांबना बघा. काय झालंय काय कळना गेलं. ए नाही, ए नाही, काय झालं? ए नाही, ए नाही नाही, काय झालं? काय पप्पानं मारलं? ए पप्पानं मारलं? पप्पाची एवढी हिंमत? काळजी करू नको, आपण दोघं मिळून पप्पाला मारू. ए हाड, ए नाही नाही, काय झालं काय झालं? काय सांगायचं मावशाव, सकाळपासून पोरग रडायचं थांबना. शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी, मला म्हणली पोरी, ते पोरला तीन कुकऱ्या बॉटल बॉटल म्हणते ते पाजून बघ. पोरग रडायचं थांबवलं. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकलं, पोरला चांगली दोन बाटली दारू पाजली. मी कशाला कमी करते, पण तरी सुद्धा पोरगा रडायचंच थांबनावं. एक शेवटचं अंगागीत गाऊन बघते, पोरगा रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बापाच्या हवाली करते. कसा बघते पिंट्या, पप्पाला टाटा कर बरं एकदा. टाटा. पप्पा लय खुश झाले रे बाबा. पप्पाला वाटलं बरं झालं, पप्पा नुसती लेकरं मोजायलेत बघ. एक शेवटचं अंगागीत गाऊन बघते. रडता राही ना बळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बळ माझं, रडता राही ना.
रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना, रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना.
आ नाना परी करीतो, नाना परी समजाविते, मागितलं ते खाया देते,
नाना परी समजाविते, मागील ते खाया देते.
थापटोनी निजविते, थापटोनी निजविते, हलविते पाळणा. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना. मोठ्यानं.
सिंगल फेज लाईट आहे, व्होल्टेज कमी पडते थोडस, म्हणून धरसोड करते. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पंद स्पंद, नेत्रातून वाहती बुंद, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लागेना, रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना बाळ.
हे रडता राहिना बाळ माझं रडता राहिना. हॅलो.
बरं का म्हणले, असं चांगली असा सोन्यासारखा संसार बरं का.